आचार्य बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त तसेच त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी मराठी भाषेतील पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण सुरू केले. याच कारणामुळे संपूर्ण राज्यात सहा जानेवारी हा दिवस मराठी पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पिंपळगाव काळे येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये पत्रकार दिनानिमित्त स्थानिक पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा कविता जवरे तसेच प्रमुख अतिथी म्हणून दैनिक देशोन्नतीचे डॉक्टर राजेंद्र तानकर, दैनिक महाभूमी तथा आरसी न्यूजचे मंगल काकडे, मोहन उशीर, MCN न्यूजचे वैभव वडोदे, लेखनिक शस्त्र न्यूजचे शेख रफिक या सर्वांचा जिल्हा परिषद हायस्कूल शिक्षकांच्या हस्ते संविधान पुस्तिका व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या निमित्ताने डॉक्टर राजेंद्र तानकर यांनी पत्रकार दिन तसेच वर्तमानाची गरज व महत्त्व याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थिती शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सदस्या भारती काळपांडे, शाळेचे मुख्याध्यापक एम डी हेंडवे व पालक प्रतिनिधी म्हणून प्रमोद जवरे यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.